मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. Maharashtra शासनातर्फे बांधकाम कामगारांना तीस वस्तूंच्या भांड्यांचा सेट सप्रेम भेट देण्यात येत आहे. यासाठी आमदार सौ. सीमाताई हिरे यांनी विशेष परिश्रम घेतले आहेत. अशोकनगर आणि परिसरातील बांधकाम कामगारांसाठी सौ. सीमाताई हिरे यांच्या पुढाकाराने विविध तीस वस्तूंच्या भांड्यांचा सेट सप्रेम भेट देण्यात आला. या उपक्रमासाठी भारतीय जनता पक्षाचे सदस्य श्रावण तथा शरद शिंदे यांचे मोलाचे सहकार्य लाभले. श्री शरद शिंदे यांनी हा सेट ठेवण्यासाठी आपली जागा उपलब्ध करून दिली असून त्यांच्या जनसंपर्क कार्यालयातून या वस्तूंचे वितरण होत आहे. यावेळी प्रशांत दैतकार, सिंधू शार्दूल आणि स्थानिक कार्यकर्ते उपस्थित होते. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.